नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला एक अशी गंमतशीर आणि गोड गोष्ट सांगणार आहे ज्यात आहे जादू, दोस्ती आणि एक मजेशीर माकड. कथेचं नाव आहे टोपीवाल्या माकडाची जादूची टोपी. एका हिरव्या सुंदर जंगलात मॉन्टी नावाचं माकड राहत होतं. मॉन्टी रोज काही ना काही नवीन करायचं. कधी झाडावर झोके घ्यायचा, कधी हत्तीच्या पाठीवर बसायचा, तर कधी तोतांच्या शेपट्या ओढायचा. एक दिवस त्याला झाडावर एक जुनी टोपी सापडली. मॉन्टीनं ती टोपी डोक्यावर घातली आणि तळ्यामधील पाण्यात बघितलं. अरे वाह, आता मी टोपीवाला माकड राजा, असा तो स्वतःला म्हणू लागला. मॉन्टीला माहीत नव्हतं की ती एक जादूची टोपी होती. जसं तो काही बोलायचा तसं ते खरं व्हायचं. तो म्हणाला, मला केळं हवाय, आणि झाडावरून दहा केळी खाली पडली. तो हसला, हा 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 हा, ही तर जादू आहे. मॉन्टीनं आपल्या सगळ्या मित्रांना दाखवलं. हत्ती, ससा, तोता आणि हरिण सगळे आले. सगळे म्हणाले, मॉन्टी, आम्हालाही जादू दाखव. मॉन्टी म्हणाला, ठीक आहे, आता पावसात इंद्रधनुष्य येवो. आणि आकाशात खरंच इंद्रधनुष्य आलं. सगळे आनंदानं उड्या मारायला लागले, गाणं गाऊ लागले आणि नाचू लागले. पण दुसऱ्या दिवशी मॉन्टीनं विचार केला की मी का सगळ्यांबरोबर वाटून घ्यायचं, ही टोपी फक्त माझीच असावी. तो सगळ्यांपासून दूर गेला आणि स्वतःसाठी सोनं, केक आणि झुला मागवू लागला. थोड्याच वेळात टोपी म्हणाली, स्वार्थी लोकांसाठी जादू बंद, आणि टोपी गायब झाली. मॉन्टी रडू लागला, मी चूक केली, मला माझे मित्र परत हवेत. तेवढ्यात सगळे मित्र परत आले आणि म्हणाले, मॉन्टी, जादू टोपीत नाही, ती आपल्या मैत्रीत आहे. मॉन्टी हसला, सगळ्यांना मिठी मारली आणि म्हणाला, आतापासून मी नेहमी सगळ्यांबरोबर आनंद वाटणार. आकाशात पुन्हा एक इंद्रधनुष्य दिसलं आणि सगळे मित्र नाचू लागले. जादू नाही, दोस्ती आहे खरी जादू. तर आपल्याला या कथेमधून हे शिकायला मिळते की स्वार्थ नाही, दोस्तीचं वाटप केलं की आनंद दुप्पट होतो.